एकदा नवऱ्याने बायकोला विचारले, अगं गेल्या महिन्यात तुला दिलेले घर खर्चाचे पैसे संपले कुठे? नक्की काय हिशोब आहे तुझा? तो संतापून, काय ग हे काय लावलंय? पंधरा दिवस झाले नाही की तुझे पैसे संपतात. तुला काय वाटतं मी काय झाडाला पैसे लावतो का? स्वतः कधी बाहेर पडून एक रुपया कमवला असतास ना तर तुला पैशांची अक्कल आली असती. फुकटचं खायची सवय झाली आहे तुला. ती हे ऐकून सुन्न होते, पण मग डोळ्यात पाणी आणून करारी भाषेत बोलते. ती, तुम्ही विचारलत ना की पैसे कुठे गेले, मग आता शांतपणे ऐका. तुम्हाला वाटतंय की मी आठ वर्षांपासून घरी बसून फुकटचं खातीये? हो, आठ वर्ष झाली मी माझी चांगली चाललेली नोकरी सोडली. पण ती का सोडली हे विसरलात का? तुमच्या घराला घरपण देण्यासाठी, तुमच्या मुलांचं बालपण सावरण्यासाठी आणि तुमच्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मी माझं करिअर सोडलं. तो, मग उपकार केलेस का? घर तर सगळेच सांभाळतात. ती म्हणते, उपकार नाही, कर्तव्य केलं. पण त्या कर्तव्याची किंमत तुम्ही आज हिशोबात काढली. तुम्ही म्हणताय ना बाहेर जाऊन कमवून दाखव. अहो, आज आठ वर्षानंतर बाहेर गेले ना तर मला कोणी नोकरीवर सुद्धा ठेवणार नाही. पण हे कशामुळे झालं? कारण मी या घरासाठी माझे आठ वर्ष अनुभवाचे कागद बाजूला सारून तुमच्या किचनमध्ये स्वतःला झोकून दिलं. तो ती टोमणा मारत, आज एक रुपया कमवायची अक्कल मला नसेलही, पण तुमच्या हिशोबात न येणारा माझा चोवीस तासांचा राबता जर मी मोजायला लागले किंवा बसले ना तर तुमच्या महिनेभराचा पगार सुद्धा कमी पडेल. बाहेर जाऊन चार पैसे कमावणं सोपं असतं हो, पण घराच्या चार भिंतीत राहून त्या पैशात अख्खं घर सुखी ठेवणं याला जास्त डोकं लागतं. जो स्वतःच्या बायकोच्या कष्टाला फुकटचं खाणं म्हणतो त्याला हिशोब विचारायचा अधिकार नाही. नवरा निरुत्तर होतो आणि त्याला कळून चुकतं की आठ वर्षांचा त्याग आज एका प्रश्नाने मातीत मिसळला होता. कालच्या पैशांच्या हिशोबाने न तिने ठरवलं की शब्दांनी सांगून यांना कळणार नाही, आता यांना करूनच दाखवावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठलीच नाही. तिने आजारी असल्याचं नाटक सुरू केलं आणि मग सुरू झाला नवऱ्याचा खरा कस. तो, अगं उठ, सात वाजलेत, मुलांनी शाळा आहे, माझा टिफिन, उठ लवकर. ती अशक्त आवाज, अहो मला खूप ताप भरलाय, डोकं पण भयंकर दुखतंय, आज मला अजिबात उठायला जमणार नाही, आजचं तुम्ही बघा काय ते. तो, काय मी? अगं पण मला ऑफिसला महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे. बरं ठीक आहे, तू झोप, मी बघतो काय ते. तो किचनमध्ये जातो, गॅसवर दूध उतू जातंय, इकडे मुलं ओरडतायत.
मुलगा एक, बाबा माझा युनिफॉर्म कुठे आहे? दुसरा मुलगा, बाबा मला आंघोळीला पाणी हवंय आणि टिफिनमध्ये काय देणार? तो घाबरून, अरे थांबा जरा, एका वेळी एक बोला. युनिफॉर्म युनिफॉर्म कपाटात असेल. तो किचनमध्ये पोळ्या लाटण्याचा प्रयत्न करतो, पण पोळीचा आकार भारताच्या नकाशासारखा होतो. घड्याळात आठ वाजले. शेवटी तो ब्रेड बटर लावून मुलांना टिफिन भरतो. मुलांची आंघोळ घालताना त्याच्या कपड्यांवर पाणीसुद्धा उडतं. मुलं शाळेत गेल्यावर तो सोफ्यावर कोसळतो. तितक्यात आतून आवाज येतो, आई, अरे बाबा माझ्या गोळ्या द्यायच्या राहिल्या आणि चहा पण मिळाला नाही अजून. बाबा, अरे माझा पेपर कुठे आहे आणि जरा गरम पाणी मिळेल का गळ्याला शेकायला? तो कपाळावर हात मारून, हो आई आलो. बाबा दोन मिनिटं थांब. चहा बनवताना साखर संपलेली. तो इकडे तिकडे डबे शोधतो, पण त्याला काही सापडतच नाही. तो चिडून ऑफिसला फोन लावतो. तो फोनवर, हॅलो सर, आज घरात इमर्जन्सी आहे, बायको आजारी आहे, मला आज रजा घ्यावी लागेल, हो प्लीज समजून घ्या. दुपारी बारा वाजले. तो घामाने डबडबलेला आहे. सिंकमध्ये भांडी साचलेली होती. घरभर मुलांची खेळणी पडली आहे. तो थकून गॅलरीत उभा असतो तेव्हा ती हळूच बाहेर येते. ती मिश्किलपणे, काय हो, काय म्हणताय? घर सांभाळणं सोपं आहे ना? हिशोब मागला मिळाला का आजच्या दिवसाचा? तो वैतागून, अगं अर्ध्या दिवसात माझी सुद्धा हरपली आहे. मुलांचा आरडाओरडा, आई आई वडिलांच्या गोळ्या, जेवण, भांडी, मला तर कळतच नाहीये तू हे रोज एकटी कशी करतेस. तुम्ही काल म्हणालात ना स्वतः कमवायला जा म्हणजे अक्कल येईल. अहो बाहेर जाऊन आठ तास काम करणं सोपं आहे, पण इथे घरात बसून चोवीस तास मॅनेजर बनून काम करायला अक्कल नाही तर कागदाचा तुकडा लागतो. आज एक दिवसाची सुट्टी घ्यावी लागली ना तुम्हाला? मी तर गेली आठ वर्ष सुट्टी न घेता राबतीये, त्याचा हिशोब कोण देणार? तो तिच्याजवळ जाऊन, नाही ग, मला माझी चूक कळली. खरंच घर सांभाळणे ही जगातली सगळ्यात कठीण गोष्ट आहे, ज्याला पगार नाही आणि सुट्टी नाही. मला माफ कर, मी तुला पुन्हा कधीच हिशोब विचारणार नाही. ती हसून, बरं ठीक आहे, आता माझा ताप उतरलाय, पण आज भांडी मात्र तुम्हीच घासायची. तो मान खाली घालून, खरंय तुझं, मी पैशांच्या अहंकारात इतका आंधळा झालो होतो की मला तुझा त्याग दिसलाच नाही. मला वाटलं की मी पैसे कमवतोय म्हणजे मी श्रेष्ठ. ती, पैसे कोणीही कमवतो, पण घर सावरणं सगळ्यांना जमत नाही. आज तुम्हाला ऑफिसला सुट्टी घ्यावी लागली कारण घराचा खांब मी आजारी होते. जर मी खरोखरच नोकरीला गेले असते तर आज या घराची काय अवस्था झाली असती याचा विचार करा. संसारात पैशांचा हिशोब वह्यांमध्ये लिहिता येतो, पण बायकोच्या कष्टांचा हिशोब फक्त मनानं लिहावा लागतो. तो तिचा हात हातात घेऊन, आज मला माझी अक्कल आली आहे. इथून पुढे तू कधीच हिशोब द्यायचा नाहीस. या घराची खरी मालकीण तूच आहेस आणि तू करत असलेली काम कोणत्याही पगारापेक्षा मोठं आहे. मला माफ कर.
मित्रांनो, ही कथा प्रत्येक घराची आहे असं तुम्हाला वाटतंय का? तुमच्या ग्रुपमध्ये अशा मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना त्यांच्या नवऱ्याला प्रेमाने अद्दल घडवायची आहे. जर तुम्हाला ही गोष्ट मनापासून पटत असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच खऱ्याखुऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. धन्यवाद.